आर एस एस अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे धडे आता शाळांमध्ये शिकवले जाणार आहेत. राष्ट्रनीती नावाचा विशेष पाठ्यक्रम सुद्धा त्यामध्ये समाविष्ट असेल. शताब्दी वर्ष साजरा करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात आर एस एस वाटचालीवर संघाच्या आणि स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांच्या योगदानावर दिल्लीच्या सरकारी शाळांमध्ये लवकरच राष्ट्रनीती नावाच्या विशेष पाठ्यक्रम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आहे. शालेय पाठ्यक्रमात संघाचा समावेश करणारे दिल्ली हे देशातील पहिलं राज्य असल्याचा दावा करण्यात येतो आहे. महाराष्ट्र राज्यातील नागपूरमध्ये एकोणीसशे पंचवीस मध्ये विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करण्यात आली. सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार तसंच अन्य सरसंघचालकांच्या काळात संघाची वाटचाल कशी राहिली, पूर, भूकंप, ढगफुटी यांच्यासारख्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये आणि युद्ध काळात संघ स्वयंसेवकांनी कुठे कुठे आणि निरपेक्षपणे बचाव आणि मदत कार्य, सामाजिक कार्य केलं आहे. या व अशा अनेक मुद्द्यांचा समावेश अभ्यासक्रमात करण्यात येणार आहे. नव्या या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना म्हणजेच उद्याच्या पिढीला केवळ संघकार्य समजावण्याचा उद्देश नाही, तर यातून झालेल्या या आजपर्यंतच्या कार्याचा उहापोह या निमित्तानं होणार आहे. राष्ट्रनीती नावाचा विशेष पाठ्यक्रम सुद्धा यामध्ये शिकविला जाणार आहे.